Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वसुंधरा समृद्धी फाउंडेशन या नूतन संस्थेचे मंत्री जयकुमार गोरेंच्या हस्ते उद्घाटन. पाच हजार वृक्ष लागवड व संगोपन करण्याचा स्तुत्य उपक्रम मंत्री जयाभाऊंच्या हस्ते वृक्षारोपणचा केला शुभारंभ. झाडे लावा, झाडे जगवा, जीवन घडवा असं म्हणलं जातं ते योग्य आहे, कारण भरपूर निसर्ग संपत्ती असेल तर जीवन जगण्याचा आनंद हा वेगळाच असतो. निसर्गप्रेमी माणदेशी सुपुत्र उत्तम शिंदे, सुनील सस्ते व सहकार्यांनी एकत्र येत वृक्ष लागवड व संगोपन करण्यासाठी वसुंधरा समृद्धी फाउंडेशन या सामाजिक संस्थेची स्थापना केली. या संस्थेचे राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी मंत्री जयाभाऊंनी वृक्षारोपण केलं आणि संस्थेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देत संस्थेच्या एक व्यक्ती एक झाड उपक्रमाचं विशेष कौतुक केले. दरम्यान वसुंधरा समृद्धी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीनं माण तालुक्यातील मलवडी ग्रामपंचायत व त्र्यंबकराव काळे विद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी दोस्ती फाउंडेशन यांच्या मदतीनं पाच हजार झाडं लावून संगोपन करून समृद्ध महाराष्ट्र करण्याचा निर्णय केला आहे. संस्थेचं उद्दिष्ट एक व्यक्ती एक झाड असं आहे. वृक्षारोपणाच्या वेळी ग्रामविकास मंत्र्यांच्या सोबत ठाणे महापालिकेचे विरोधी पक्षनेते Hanumantrao Ghadge, income tax commissioner Amit Shinde, Mumbai महापालिका पशुवैद्यकीय विभागाचे उपमहाव्यवस्थापक डॉक्टर मनोज माने शिंबडे सर, श्री ॲग्रो इंडस्ट्रीजचे चेअरमन सागर घोरपडे, शिक्षक, ग्रामस्थ आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष उत्तम शिंदे व उपाध्यक्ष सुनील सस्ते तसेच दोस्ती फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील जाधव यांच्या पुढाकारानं होत असलेल्या या उपक्रमाचं सर्वत्र अभिनंदन व्यक्त होत आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.